नमस्कार. आज वसईमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पार्टीचे माजी जिल्हा प्रमुख हे भारतीय जनता पार्टीत सामील झालेले आहेत. ह्याबद्दल आज आम्ही बोलण्यासाठी शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते आणि ज्यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते देखील भूषवलेले आहेत असे विनायक दादा निकम आणि किरण मॅडम ह्यांच्याशी बोलण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि दादा नमस्कार. दादा, आज तुमच्या पार्टीचे माजी जिल्हाप्रमुख हे भारतीय जनता पार्टीत गेलेले आहेत, तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
मुळात पंकज देशमुख हा शिवसेनेचा नव्हताच. तत्कालीन एकनाथ शिंदे यांनी त्या कलेक्शन सेंटर म्हणून आणि सेटिंगबाज म्हणून त्याला शिवसेनेत घेतला. पण त्या गेल्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी शिवसेनेसाठी काम नाही केलं, स्वतःचा ग्रुप तयार करणं, चांगल्या कार्यकर्त्यांना बाजूला डावलणं एवढंच त्यांनी काम केलं. त्यामुळे तो शिवसेनेचा मारकच होता. तो गेल्याने फार बरं झालेलं आहे. म्हणजे ज्या शिवसैनिकात आनंदाचं वातावरण आहे.
दादा, पंकज देशमुख हे बहुजन विकास आघाडीतून शिवसेनेमध्ये आले. आल्या आल्या त्यांना जिल्हा प्रमुख हे पद मिळालं. ह्या पदाचा फायदा शिवसेनेला झाला का?
नाही, या पदाचा शिवसेनेला फायदा झाला बिलकुल झाला नाही. शिवसेना नेतृत्वाने एक विचार केला होता की तरुण नेतृत्व या तालुक्याला द्यावं आणि त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल असं वाटलं नेतृत्वाला, पण त्याचा संपूर्ण भ्रमनिरास झाला आणि त्यांनी ते जे 2.5 वर्षामध्ये त्यांनी जे काम आमचे पारंपरिक जे विरोधक आहेत त्यांना जे जमलं नाही ते काम शिवसेना संपवण्याचं काम या माणसाने केलं. आता ज्या पार्टीतून तो या शिवसेनेमध्ये आला आणि काम करायला लागला आणि तेव्हा त्याला पद मिळालं जिल्हा प्रमुख पदाचं, तर त्यावेळेला अनेक लोकांचे डोळे विस्फारित झाले. बहुजन विकास आघाडीतले नेते सुद्धा मंडळी मला विचारायला लागले की निकम साहेब, ते ज्याची अवकात शाखा प्रमुखाची नाही त्याला जिल्हा प्रमुख, एवढे चांगले मातब्बर लोक असताना सुद्धा त्याला जिल्हा प्रमुख का दिलं गेलं, काय असं त्याकडे पाहिलं म्हणून सगळे लोक, आणि शेवटी त्यांनी आपली आपली जात दाखवली.
तर तुमचं म्हणणं काय, त्यांच्याकडे कोणती कला होती?
सेटिंग करणं, दुसऱ्यांचे पैसे जमा करून देणं आणि अवैध धंदे करण्याचं बेकायदेशीर बांधकामं करणं हा त्याचा तो मास्टर माइंड आहे.
मागे विधानसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही तुमच्या पार्टीने म्हणजे महाविकास आघाडीने काँग्रेसच्या विजय पाटील यांना तिकीट जाहीर केल्यानंतर देखील तुम्ही जो फॉर्म भरलेला त्यामागचं मुख्य कारण काय होतं?
पालघरला आपल्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात एक काँग्रेसवाल्याने फॉर्म भरला होता आणि त्याला ते समोर व्हावं म्हणून त्यांनी पंकज देशमुखने मला फोन करून सांगितलं, दादा आपल्याला वसई विधानसभेमध्ये फॉर्म भरायचा आहे, आपण तो भरून घ्या, नंतर पुढचं बघूया काय करायचं ते. आणि त्या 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 जिल्हा प्रमुखाच्या सांगण्याने तो फॉर्म भरला होता.
परंतु त्यावेळेला जेव्हा तुम्ही वसई पश्चिमेला जेव्हा शिवसेनेची जी शाखा आहे त्याच्यामध्ये एकत्र जमलेले तेव्हा तुम्ही बोललेले की पंकज देशमुख ह्याच्यामुळे आमचे पक्षामध्ये गटबाजी चालू आहे आणि त्यांना पक्षातून हकलायला पाहिजे किंवा पक्ष प्रमुख म्हणून इथे जे जिल्हा प्रमुख आहेत त्या पदावरून हटवायला पाहिजे असं तुम्ही सगळे सांगत होते, त्याबद्दल?
हो, नक्की. हो, मी माझ्या भाषणामध्ये मी हे स्पष्ट बोललो होतो की पंकजमुळे शिवसेना वसई तालुक्यातली शिवसेना संपत चाललेली आहे. आणि त्याच्यानंतर विधानसभा लागल्याच्या नंतर उद्धव साहेबांकडे मातोश्रीवरची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये वसई विधानसभा सभेच्या संदर्भामध्ये 2009ची जी परिस्थिती निर्माण झाली होती ती सेम परिस्थिती निर्माण झालेली आहे. वसई सीट ही शिवसेनाच लढवेल आणि वसई विधानसभेमधला उमेदवारच लढवेल हे उद्धवजींना समोर उद्धवजी, विनायक राऊत आणि मिलिंद नार्वेकर यांच्या समक्ष मी मातोश्रीवरती सांगितलं होतं. तरी पण त्यांनी ह्या तो मगाशी म्हटलं तो शिवसेनेत नव्हताच, तो इतर पक्षांना मदत करायचा आणि त्यावेळेला त्या ह्याच्यामध्ये जनता बीजेपीला कशी मदत होईल या दृष्टिकोनातून त्यांनी ते काँग्रेसला द्यायला लावलं. उद्धव साहेबांकडे चुकीची माहिती दिली आणि नालासोपारा आणि वसई या दोन्ही काँग्रेसला दिल्या गेल्या. वास्तविक पाहतात वसई इथली सीट ही त्या 2009 प्रमाणे निवडून आली असती याची खात्री होती आम्हाला.
म्हणजे तुमचा स्पष्ट आरोप आहे की पहिल्यापासूनच ह्यांची दुसऱ्या पार्टीला मदत करायची धोरण होतं.
हो, नक्कीच. पहिल्यापासूनच तयारी त्यांनी हे दोन्ही ज्या सीट काँग्रेसला बहाल केला याचा अर्थ हाच की जेणेकरून भाजपला मदत होईल, हा या दृष्टिकोनातून त्यांनी ते काम केलं.
मग आज तुम्हाला काय वाटते, ते भाजपमध्ये गेल्यामुळे तुमच्या पार्टीला ह्याचा नुकसान होईल की फायदा होईल?
नुकसान काहीच नाही, गेला त्याच्या जाण्याने जी गटबाजी होती वसई तालुक्यात ती संपुष्टात येणार आणि पुन्हा सगळे लोक जे जुने नवे एकोपाने काम करतील.
आपल्यासोबत माजी नगरसेविका किरण मॅडम देखील आहेत. मॅडम, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
जे झालं ते एका अर्थी बरं झालं. आज पंकज देशमुख उघडपणे भारतीय जनता पार्टीत गेलेले आहेत. ती विधानसभा ही पारंपरिक शिवसेनेची होती, ती पहिल्यांदाच काँग्रेसला दिली गेली आणि तेव्हापासूनच कुठेतरी लक्षात येऊ लागलेलं काहीतरी शिस्त आहे आणि मग ते हळूहळू आम्हाला शिक्कामोर्तब झालं आणि आज पंकज देशमुख गेला. कुठेतरी आम्हाला आनंद यासाठी आहे की जी पक्षात गटबाजी झालेली, याचं लावून दे त्याला, त्याचं लावून दे याला, आणि स्वतःची लॉबी करणं हा एक मोठा गट त्यांनी स्वतःचा जुन्या आता दादांसारख्या निष्ठावान माणसाला बाजू केलं आणि आपली आपली माणसं भरली. कुठेतरी शिवसेनेसाठी धोकादायक होतं. त्याच्यामुळे थोडक्यात जे झालंय ते बरं आहे.
तुम्ही महिला आहात, महिलासाठी त्यांनी काही चांगले कामं केले आहेत का?
तसं बघितलं तर त्यांनी जिल्हाप्रमुख असताना महिलांसाठी काही आर्थिक गोष्टींची मदत केली. जिल्हाप्रमुख आहे म्हणजे मदत तर केलीच पाहिजे. पण आज 2021-22 पासून शिवसेनेत जे काही चाललंय, प्रत्येक जण कधी 40 आमदार सोडून गेले, कधी इथला तालुका प्रमुख सोडून गेला, पण मी गर्वाने सांगेन, अभिमानाने सांगेन की माझी एकही महिला आघाडी मात्र पक्ष सोडून गेलेली नाही.
तुम्ही आता ह्याकडे कसे बघता? आता पंकज देशमुख हे बीजेपीत गेल्यामुळे तुम्हाला काय वाटते, शिवसेनेची उभारी येईल की शिवसेनेला अधोगती येईल वसई तालुक्यात?
आज आपण जर सोशल माध्यमांवर बघू तर छोट्यात छोटा शिवसैनिक बोलू लागले की जे काही चालू होतं, जी गटबाजी होती, आपसात वाद लावून देणं, आपली लॉबिंग करणं, हे आता तो उघडपणे बोलू लागलाय की बरं झालं गेला, कारण आता आम्ही मोकळ्यापणाने श्वास घेऊ शकतो. तर मला असं वाटतं यातून सेना वाढेल, कारण बघा कोणाच्याही जाण्याने पक्ष कधीच, कोणताही पक्ष संपत नाही. आणि जर तुम्ही आमचं म्हणाल तर हे काही आमच्या बाबतीत पहिल्यांदा झालेलं नाही. आणि जेव्हा जेव्हा अशी गळती होते तेव्हा आम्ही जोमाने काम करतो. त्याच्यामुळे आम्ही नक्की त्याच्याकडे सकारात्मकदृष्ट्या बघत आहोत.
तर आपण ऐकलं, हे जुने जाणते शिवसैनिक ह्यांचं म्हणणं आहे की वसई तालुक्यामध्ये शिवसेनेमध्ये एक गटबाजी चालू होती आणि त्या गटबाजीचा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला. आता पंकज देशमुख हे बीजेपीत गेल्यामुळे कोणीही इथे दुःखी नाही, सर्व आता जोमाने काम करू आणि आम्ही आता अजून जोरात काम करून दाखवू की शिवसेना कशी काम करते. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.